की गुरुनी सुद्धा तेवढंच जपलं पाहिजे आणि शिष्याने सुद्धा जपलं पाहिजे. एखाद्या गुरुकडनं जर चूक झाली किंवा शिष्याकडनं चूक झाली तर आपल्याला जर लेकरू चुकलं तरी मोठ्या मनाने आपण काय करतो, माफ आई कुठली आई करते, त्यानुसार सगळं गुरु माफ करतो. आणि तेवढंच शिष्याचं सुद्धा कर्तव्य असतं की आपला गुरु जर चुकला, एखादा उलटं बोलला, काही जर झाला तर तिला तर सोडून द्यायचं मोठं बापलेक म्हणून आणि ते नातं पुरं जपायचं. आणि खरंच सगळे म्हणतात की बाबा प्रशांत आम्ही भाग्यवान आहे, माझ्या शिष्य परिवारामध्ये आम्ही भाग्यवान आहे, प्रशांतसारखा गुरु भेटला. पण मी म्हणतो मी खरंच भाग्यवान आहे की मला खरंच खूप छान शिष्य भेटले, एवढे जीव लावणारे भेटले ना विचारू नका. आणि सगळा जो परिवार आहे माझा तो गरीब घराण्यातला, खोटं नाही बोलत. बाकीचं कोणी कसं असतं ते पण ते मला माहिती नाही, कारण सगळा परिवार आहे तो खरंच खूप खूप जीव लावतो, भले कोणी लांब असतो. आता किरणताई पण आहेत, किरणताईच म्हणजे तुम्हाला सांगू की कधी पण कॉल केला ना, आता किरणताईंचं तुम्हाला खोटं नाही बोलत, माझी गेनमाळ झाल्यानंतर 2-3च महिने झाले होते, त्यावेळेस मी नुकतंच आरत्या स्टार्ट केला होता. त्यावेळेस किरणताईंनी स्वतःहून मला मेसेज केला की बाबा दादा मला गुरु तुम्हालाच करायचं आहे. तर मी म्हटलं नाही, म्हटलं मला असं वाटलं चेष्टा वगैरे करतात काय, तर मी लाव तुम्हीच एवढे मोठे गुरु आहात, कारण त्यांचं प्रोफाईल पाहिलं होतं मी. तर म्हटलं तुम्ही मला कसं बोलतात, तर ते म्हणले नाही म्हणे मी काऊबाईचं गुरु तुम्हालाच करायची ही माझी अपेक्षा आहे. तर माझं खरंच एवढं भाग्य वाटलं की एक जे जगदंबेची सेवा करीत आणि त्यांचा मी गुरु होण्याचं भाग्य भेटतोय. तर मी खरंच नक्की कुठेतरी आई यल्लमाचा आभार मानतो की मला किरणताईसारखी शिष्य खरंच जीवनात भेटली. खरंच मी सगळ्यांना सांगतो की ना, माझी अजून एक लेक आहे ती कोल्हापूरमध्ये, ती खरंच खूप म्हणजे खूप माया लावते. हा सगळ्या शिष्यामध्ये सगळ्यात मोठी म्हणून तिला मी सगळ्या माझ्या शिष्याला सांगतो की कुणी असू दे, पहिला मान माझ्या किरणताईला पण तेवढाच द्यायचा जसा गुरुला द्यायचा. आणि मी माझ्या शिष्याला सर्वांना तेच सांगेल, मी जगात असो किंवा नसो, माझ्या किरणताईला तेवढाच मान सर्वांनी द्यायचा. काय नंदिनी? आणि नंदिनी ही पहिली कोल्हापुरातली पहिली माझी शिष्य जिची मी गेनमाळ केली. खूप लहान आहे ती, नुकतीच अल्लड आहे, जवळजवळ 14 ते 15 वर्षाची आहे. तुम्हाला खोटं नाही बोलत की माझी गेनमाळ झाली सुद्धा नव्हती त्यावेळेस ताईचं नातं जुडलं होते इन्स्टावरून. त्यांना 11 मंगळवार व्रत करायचे होते, त्यांनी भरपूर जणांना विचारलं पण ते काय व्रत त्यांना कसं करायचं ते माहिती नव्हतं. मग त्यांनी इन्स्टावरती मला मेसेज केला होता, माझी गेनमाळ झाली नव्हती त्यावेळेस मी त्यांना 11 मंगळवारचं व्रत सांगितलं होतं, त्यानुसार त्यांनी व्रत केलं होतं. व्रत केल्यानंतर नंदिनीला वारं आलं. वारं आल्यानंतर मी काय म्हटलं, ताई आपण नंतर करूया, म्हणजे कार्यक्रम आपण हा म्हणजे गुरु मीच होईल म्हटलं. ते म्हटलं गुरु तुम्हीच व्हा, पण मी काय म्हटलं, पोरगी आपली दाय घ्यायची आहे, अजून वय नाही तिचं, तिचं लग्न होऊ द्या वगैरे, आपण नंतर ना करू म्हटलं. कारण का पोरीची काळजी पण नाही तर आजकाल काय ते उर्शी काय करतात, वारा आलं म्हणजे की लगेच लहान असो मोठा असो, आता एवढे एवढे लहान जरी मुलं असेल ना त्याची गेनमा लगेच उरकून टाकतात. पण याचा खरंच प्रॉब्लेम त्यांच्या शिक्षणामध्ये होतो, त्यांच्या परिवारामध्ये होतो, त्यांच्या नातेवाईकामध्ये होतो. आजकाल अशी प्रथा आहे की मुलांना वारेत मुलींना वारेत, अशी कितीतरी स्थळ आहेत की आहे ना पडलेले आहेत की त्यांचे लग्नच जुळत नाही. का लग्न जुळत नाहीये की या वाऱ्यामुळे.
पण मी त्यांना स्वतःहून म्हटलं, बोललं का नंदिनी ताई, मेघाताई, की नंदिनीचं आपल्याला लग्न होऊ दे, चांगलं द्या घ्यायची मुलगी त्यावेळेस. आणि जगदंबा जिथं झाड निवडते ना तर ती बरोबर त्यांच्या घरात जाते, हे लक्षात घ्या म्हटलं. पण नंदिनीची सुद्धा हौस होती, मेघाताईची पण हौस होती आणि त्यांच्या वडिलांची सुद्धा हौस होती की नाही आपल्याला जगदंबा काऊबाई ही घरी आणायचीच आहे. त्यामुळे पहिली शिष्य मी नंदिनी बनवली. एकदा त्यांच्यासाठी पण जोरात टाळ्या नंदिनीसाठी, कारण खरंच भरोसा ठेवला, कारण गुरु खोटं नाही बोलत. किरणताईने पण खूप विश्वास ठेवला माझ्यावरती. मी सगळ्यांना सांगतो की मला अजून आत्ताशी म्हणजे गेनमा होऊन खरं सांगतो मी फक्त 8 महिने झालेत. 8 महिन्यांमध्ये मी 5 ते 6 गेनमा केले आणि जवळजवळ 30 ते 35 शिष्य परिवार माझ्यावरती जोडले. कारण पहिला छबीना होता डोंगरावरती, मला वाटलं सुद्धा नव्हतं की मला असं वाटलं की आपण कुठेतरी पार्किंगमध्ये जावं, गाडी लावावं, देव ठेवावं आणि तिकडनं वाजवत गाजवत जावं. पण तसं झालंच नाही, कारण काऊबाईची पण इच्छा होती की नाही कार्यक्रम हा थाटामाटातच झाला पाहिजे. आणि मला सुद्धा वाटलं माझा शिष्य परिवार येणार आहे एवढं लांबून, कुणासाठी न तर आपल्यासाठी आणि काऊबाईसाठी. त्यामुळे मी सुद्धा विचार नाही केला, म्हटलं जाऊ दे, खर्च झाला तर झालं, पण छबीना हा जोरात काढायचा. पण आमचा इथला जो म्हणजे माझ्या एरियामधले सगळे मला खूप नाव असतात म्हणजे मानतात, ते सर्व म्हटले की खरं खास छबीना गाजला तो आपल्या किरणताईमुळे. जोरात टाळ्या त्याच्यासाठी. खरंच त्यांच्या याने कार्यक्रमाला खूप शोभा आली आणि खरंच माझ्या शिष्य परिवाराने त्यांनी कार्यक्रम खूप छान. त्यामुळे मी जगदंबा हेच चरणी प्रार्थना करल की माझे जेवढे पण शिष्य आहेत ते अगदी आनंदी सदा सुखी राहू दे. बोलतो मांढरच्या काऊबाईचं, बोल डोंगरच्या राणीचं, बोलतो कांद्याच्या काईचं.
आज कोल्हापूर नगरीमध्ये प्रशांत गुरु आले. आपल्या सर्व शिष्यांचा त्यांनी मान ठेवून अतिशय सुंदर असा कार्यक्रम केला. सर्वांना अगदी समजावून मार्गदर्शन केलं. असं समजावून मार्गदर्शन करणारे कमी असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी आमच्याकडून, रेणके बंधूकडून व सर्व शिष्य बंधूकडून त्यांचं एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो या कोल्हापूर नगरीमध्ये.
धन्यवाद.
असंच तुमची कीर्ती जगभरात गाजत राहो आणि तुमच्या सदैव पाठीशी तुमचा शिष्यमंडळी आहेत, आम्ही आहोत. कधीही हाक मारा, आम्ही सेवेला तुमच्या उभे आहोत.
नक्की, नक्की.
आणि म्हणून सांगायचं आहे, गुरु ज्ञानाना.